70 वर्षांनी या हॉस्पिटलचा मी ट्रस्टी आहे, त्यामुळे मी म्हणजे रेग्युलर येतो इकडे आणि प्रत्येक वेळेला इकडे आलो काही ना काहीतरी नवं बघायला भेटतं. आज सकाळी बजाज फिनसर्व मी आम्हाला ऑपरेशन थिएटर आणि काही मशीन्स होती त्याची स्पॉन्सरशिप केली होती, त्याचा आज सकाळी फंक्शन होता. आज संध्याकाळी हे रोटरी क्लबने जे आम्हाला म्हणजे एवढं मदत दिलं आहे त्याचं हे फंक्शन आहे. तर म्हणजे ही जी दोन फंक्शन होती ते त्यांचे आभार मानायचे की त्यांनी जी तुम्हाला मदत केली ते आमचे पार्टनर झाले. ते आमचं जे ध्येय आहे, ध्येय काय की जितकी जी मुलं आहेत त्यांना कॉन्जेनिटल हार्ट डिफेक्ट आले आहेत, जितक्यांची जे आपण वाचवू शकतो, जीवन वाचवू शकतो, तेवढं करायचा आमचा उद्देश आहे आणि त्यासाठी सगळ्यांची मदत आहे. त्यामुळे त्यांचे आभार मानायला आजचा दिवस होता.
सर, सरकारचं आरोग्य खातं सुद्धा हे सगळं काम करण्यासाठी त्यांचा हेतू आहे. तुम्ही धर्मादाय ट्रस्टच्या मार्फत करताय, पण एकूण इथेच काही पैसे लागत नाही, मोफत आहे. तुमची केंद्र सरकारकडनं किंवा राज्य सरकारकडनं या सगळ्या आरोग्य व्यवस्थेवर काही मागणी आहे का?
चेअरमन, आमचे चेअरमन श्री श्रीनिवासन.
हा.
What you saying is, are you asking the central government or the state government for any assistance?
समाज सेवा और देश सेवा करने में सरकार का आशीर्वाद तो चाहिए, मगर अगर आपका प्रश्न है अगर समाज सरकार से कोई हम ग्रांट या कोई फंडिंग या कोई प्रोविजन ऐसा सीखते हैं, तो सत्य साई संजीवनी की सेवा का जो पद्धति है वो अपनी ही शक्ति के साथ सेवाएं प्रदान करते हैं। मगर सरकार के हर कार्यक्रम में हम जुड़े रहते हैं। जैसा महाराष्ट्र सरकार की बात करें तो ये संस्था पूरा महाराष्ट्र के लिए कहीं भी बच्चे जो दिल की बीमारी के होते हैं, डिस्ट्रिक्ट से लेकर वो यहाँ लेकर आ सकते हैं। हम वहाँ जाते हैं और सरकार के RBSK teams हो या पीडियाट्रिशियंस हो, उनको ट्रेन भी करते हैं, तो वो हमारी सेवा होती है। फिनेंशियल ग्रांट्स लेना हम ज़्यादा लेते नहीं सरकार से। ये ज़मीन भी हमने स्वयं खरीदी सरकार से, ये ज़मीन खड़ा भी किए।
काफी समाज के वर्ग है जो जुड़ जाते हैं, क्योंकि एक समाज का काम है, देश का सेवा का काम है ये, तो इसीलिए कई CSR companies होते हैं। रोटरी सबसे बड़ी हमारी एक पार्टनर बन गई है पहले से। तो जीवन जो बचाने का है तो यही हमारे काम होती है।
सर, तुमचं काय याच्यावर मत आहे? सरकारने एक हे सरकारचं कर्तव्य आहे, तुमचं स्वतःचं वैयक्तिक काय मत आहे सरकारविषयी?
म्हणजे सरकारने आम्हाला इथली जागा दिली आहे, जी आम्ही मोफत नाही दिली तरी पण जागा तर दिली ना, त्यामुळे आम्हाला सरकारने जरूर मदत केली.
जागा मोफत नाही.
आता पुढे काय करायचं असेल तर त्यांना माहिती आहे आम्ही काय करतो आहे, त्यांना जाणीव आहे की हे जे आम्ही करतोय ते विनामूल्य करतोय, सगळी सर्जरी सगळे विनामूल्य सर्जरी आहे. आणि त्यांचे आई वडील आहेत ते त्यांना पण इकडे अनेक्समध्ये आम्ही जोपर्यंत त्यांचा मुलगा किंवा मुलगी इथे आहे या हॉस्पिटलमध्ये आहे, तोपर्यंत ते इकडेच असतात. त्यांचं सगळं म्हणजे जेवण वगैरे बघितलं जातं. त्यामुळे सरकारला त्याची जाणीव आहे. त्याच्या पलीकडे सरकार काय करू इच्छिते तर आम्ही जरूर आम्ही त्यांना welcome करू.
गावसकर सर, आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्ही कॉमेंट्री करता, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटर आहेत ते तुमच्या संपर्कात येतात, तुमच्या या कॉजमध्ये त्या लोकांना जोडता येईल, तुम्ही कसे प्रयत्न करता का इंटरनॅशनल जे क्रिकेटर आहेत तुमच्या या उपक्रमात सहभागी होतील किंवा त्या मोहिमेशी जोडले जातील, म्हणजे ग्लोबली आपलं काम अजून वाढेल?
हो, हे करता येईल, जरूर करता येईल. पण प्रत्येक मी जेव्हा बाहेर जातो, परदेशी जातो, ते नॉर्मली कॉमेंट्री करायला जातो, तेव्हा त्यामध्ये तसा वेळ तेवढा मिळत नाही. त्यांना म्हणजे आपण काय फक्त जाणीव करून देऊ शकतो, माहिती देऊ शकतो. मग त्याच्यानंतर त्यांच्यावरती आहे. पण ते त्यांच्या सगळ्यांची मी बघितले की सगळे जे क्रिकेटर्स आहेत ते काही ना काहीतरी कॉज ते सपोर्ट करत असतात. त्यांच्या देशामध्ये त्यांचा कुठला तरी कॉज असेल, त्या कॉजला सपोर्ट करत असतात. तर जेव्हा ते त्या कॉजला सपोर्ट करत असतात तर त्यांना परत आणखी हे सांगायचं हे मला तरी वाटत नाही. म्हणून फक्त जाणीव करून देणं हे माझं काम आहे, ते तसं मी करून देतो.
आर्थिक बिकट परिस्थिती असलेले लोक जेव्हा या ठिकाणी येतात, आपल्या मुलाला जेव्हा जीवदान या ठिकाणी लाभतं, तर काय त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आणि काय त्यांचा एक मुलाला मिळालेला जीवदान आणि आपल्याला प्रसंगातील एखादा अनुभव?
मी खरं सांगू तर जे येतात या हॉस्पिटलमध्ये बहुतांश, सगळेच नाही, बहुतांश जे येतात ते फायनान्शियली चॅलेंज किंवा डिसएडव्हान्टेज सोसायटीमधनं येतात, डेली वेजर्स म्हणा. आणि कधी कधी आतमध्ये गावातनं येतात, त्यांनी एवढी म्हणजे शहरामध्ये आले ते एवढे लोकांना त्यांनी कधी बघितलं नसतं, एवढ्या बिल्डिंग बघितल्या नसतात, एवढी एवढी गाड्या बघितल्या नसतात, तर त्यामुळे ते थोडेसे बिथरले असतात. परत त्यांचा मुलगा मुलगी अगदी सिरियसली आजारी आहे, त्यामुळे ती एक चिंता पण असते. पण जेव्हा आमचे डॉक्टर, आणि आमचे डॉक्टर म्हणजे माझ्या मते खारघरचे नाही, पलवलला पण आमचं जे आहे, तेलंगणामध्ये आमचं आहे, रायपूरला आमचं आहे, भारतामध्ये जमशेदपूरला आहे. म्हणजे आमची 5-6 अशी हॉस्पिटल्स आहेत देशामध्ये. आमची सक्सेस रेट ऑपरेशनची 99%पेक्षा जास्त आहे. सर्जरी करतो ते. आणि मुलांची म्हणजे हृदय बघितलं ती एवढी छोटी असतात, काजू एवढी असतात कधी कधी. जर तेव्हा मग आमचे डॉक्टर बाहेर येऊन त्यांना सांगतात, त्यांचे जे आई वडील आहेत त्यांना सांगतात की तुमचा मुलगा मुलगी आता नॉर्मल लाईफ हे करेल, आयुष्यभर म्हणजे त्यांचं आयुष्य उदंड होईल, 60, 70, 80, 90 वर्षापर्यंत जगू शकतो. तर त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव असतात, ते एक जे बिथरलेले हावभाव, एक थोडे घाबरलेले, चिंतेने वेडे झालेले असे असतात ना, त्यांचे जे हावभाव आपण बघतो, मी बघितले 2-3 वेळा बघितले, जास्त वेळा नाही. आणि नंतर ते हावभाव जेव्हा बदलतात, काय म्हणतात, खरं आनंद होतो, डोळ्यातनं पाणी येतात. ते जे बघतो ना, त्यांनी त्या दोन तीन वेळा बघितले ना, त्यांनी मला भारतासाठी 200 केल्यापेक्षा जास्त आनंद त्या सीननी मला दिला.